भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला चिंचेची सार. लिंबाएवढा गोळा घेतलेला आहे चिंचेचा, तो दोन तास भिजवून घेतलेला आहे. आता त्याचे जे कोळ आहे ना ते काढून घेऊ. आणि जर तुम्ही विकत आणला असेल ना चिंच तर ते गाळून घ्या शक्यतो, गाळ म्हणजे कचरा वगैरे असू शकतो. एक चमचा बेसन घालू त्याच्यामध्ये आणि तो मिक्स करायचा. त्याचे लम्स काढून घ्यायचे. खूप सुंदर हा भाताबरोबर सार लागते. असंच जर जेवताना भुरका मारलात ना तर खूपच सुंदर. आता त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेऊ, जिरं मोहरी, थोडासा लसूण घालून घेऊ. आता त्याच्यामध्ये ना आणि हेच बघा चिंचोकं भाजून आपण भिजवले आणि दुसऱ्या दिवशी खाल्ले ना खूप सुंदर लागतात ते. तर एक चमचा गोडा मसाला आणि एक चमचा दोन चमचे लाल तिखट घालून घेऊ. आता हे पण तेलामध्ये परतून घ्यायचं. थोडासा कढीपत्ता ताजा, हळद अर्धा चमचा, हिंग अर्धा चमचा. आता तेलामध्ये परतून घेऊ. आणि आलं लसणाची पेस्ट पण घालून घ्यायची त्याच्यामध्ये, म्हणजे सारला खूप सुंदर चव येते. हे सगळे मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा आरोमा छान येतो सारला. आता ही भाजलेलं आहे, त्याच्यामध्ये आता बेसन लावून ठेवलेलं होतं ना त्या पिठाला पाण्याला, ते ओतून घेऊ आता याच्यामध्ये. आणि एक उकळी आली की आपले सार तयार खाण्यास. हे पहा चवीनुसार आता मीठ घालून घेऊ त्याच्यामध्ये, थोडासा गूळ घालून घेऊ, म्हणजे आंबट गोड चव छान येते त्याला. आता आपली ही सार तयार झालेली आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.